Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. तुम्ही जर फेसबुकला व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. मित्रांनो, अनेक उमेदवार हे टी ई टीची उत्तर उत्तर तालिका नेमकी केव्हा जाहीर होणार, आन्सर की नेमकी केव्हा जाहीर होणार या संदर्भातले मेसेज आणि कॉलवरती विचारणा करताय. तर जी आपण माहिती घेतली आहे त्या माहितीनुसार या आठवड्यामध्ये अंतरिम उत्तरसूची जाहीर करण्यासाठी जी कार्यशाळा आहे ती कार्यशाळा परीक्षा परिषद त्या ठिकाणी घेणार आहे आणि कार्यशाळा घेतल्यानंतर अंतरिम उत्तरसूची ही अठरा ते एकोणीस म्हणजे तारखेला त्या ठिकाणी लागू शकते असं परीक्षा परिषदेने त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे आपण दोन तीन दिवसाचा जरी पुढे पकडले तर एकवीस बावीस तारखेच्या आत बा या ठिकाणी ती अंतरिम उत्तरसूची त्या ठिकाणी येऊ शकते. आणि त्यानंतर त्या अंतरिम उत्तरसूची आल्यानंतर ज्या प्रश्नावरती उमेदवारांना आक्षेप असतील अशा प्रश्नावरती त्या ठिकाणी आक्षेप मागवले जातात आणि मागवल्यानंतर त्यावरती बैठक होऊन, कार्यशाळा होऊन, चर्चा होऊन त्यानंतर आंतर जी उत्तरसूची आहे, आन्सर की आहे ती जाहीर त्या ठिकाणी केली जाते. आता अंतिम उत्तरसूची केव्हा जाहीर होईल तर या डिसेंबरच्या शेवटच्या महिन्या म्हणजे शेवटच्या तारखेपर्यंत अंतिम उत्तरसूची त्या ठिकाणी जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यानंतर दुसरा त्यानंतर लागतो काय की आपला निकाल. तर निकाल हा जानेवारीमध्ये म्हणजे जानेवारीच्या अखेरपर्यंत निकाल लागण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. म्हणजे पुढच्या महिन्याच्या एंडिंगपर्यंत हा निकाल उमेदवारांना त्या ठिकाणी मिळू शकतो, म्हणजे जानेवारीच्या एंडिंगपर्यंत त्या ठिकाणी मिळू शकतो. अंतरिम उत्तरसूची ही बावीस तारखेपर्यंत त्या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. त्यामुळं पुढच्या महिन्यापर्यंत उमेदवारांनी जे पूर्ण निकाल आहे तो निकाल त्या ठिकाणी आपण वाट बघू शकतो. आता अनेकांचं म्हणणं असं आहे की आम्ही अंतरिम उत्तरसूचीची वाट याच्यासाठी बघतो कारण सी टी टीचे फॉर्म निघलेले आहेत आणि मग सी टी टीचे फॉर्म भरायचे की नाही हा प्रश्न त्यांच्या पुढे आहे. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की सी टी टी आणि टी ई टीमध्ये एक फरक असा आहे की जर तुम्ही सी टी टी पास असाल तर सेंट्रलच्या ज्या काही जागा निघतात, एन व्ही एस नवोदय विद्यालय असेल, के व्ही एस असेल, तर या ठिकाणी महाराष्ट्रातून जाणाऱ्यांचं प्रमाण हे खूप कमी आहे. त्यामुळं तुम्हाला सी टी टी जर पास असाल तर के व्ही एस किंवा एन व्ही एसमध्ये जाण्याची संधी त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होते. त्यामुळं जरी तुम्ही टी ई टी पास झालात तरी माझं म्हणणं आहे की सी टी ई टीसुद्धा द्यायला हवी, कारण सी टी ई टी परीक्षा ही टी ई टीपेक्षा सोपी परीक्षा आहे. त्यामुळं सी टी ई टी परीक्षेचे फॉर्म जर भरले नसाल तर शंभर टक्के तुम्ही सी टी ई टीचे फॉर्म त्या ठिकाणी भरावे, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि दुसरी महत्त्वाची अपडेट्स आहे विधिमंडळातून, म्हणजे आपण पाहत असू की सध्या नागपूर या ठिकाणी हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि हिवाळी अधिवेशनामध्ये अनेक जणांचं लक्ष त्या अधिवेशनामध्ये असतं की आप आपल्या प्रश्नावरती कोणी काही बोलतं का किंवा आपल्या आपल्याकडनं कोणी काही मुद्दे जे आहेत ते मुद्दे त्या ठिकाणी मांडल्या जातात का. तर यामध्ये एक महत्त्वाचा विषय आहे बदलीच्या संदर्भामधला. तर माननीय ग्रा ग्रामविकास मंत्री जे महोदय आहेत त्यांनी बदलीच्या संदर्भामध्ये मांडताना एक मुद्दा मांडला की या जूनपर्यंत बदल्या ह्या पूर्ण झालेल्या असतील. जे आंतरजिल्हा बदलीचा टप्पा मागच्या वेळेसचा राहिलेला होता तो यावर्षी जूनपर्यंत पूर्ण होण्याची शक्यता त्यामध्ये आहे असं त्यांनी त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. किंवा जूनपर्यंत ही म्हणजे नवीन शैक्षणिक वर्षामध्ये बदली प्रक्रिया त्या ठिकाणी ग्रामविकासच्या माध्यमातून पूर्ण होईल असं विधिमंडळामध्ये मांडत असताना मंत्री महोदयांना त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी मांडला गेला की शिक्षक भरती म्हणजे त्या ठिकाणी विरोधी पक्षनेते जे आहेत, मला वाटतं विधान परिषदेचे विजय अजून त्यांच्याकडे गेलेलं नाही, सॉरी विजय वडेट्टीवार साहेब जे आहेत काँग्रेसचे विरोधी पक्ष, त्यांनी मुद्दा मांडत असताना हा मुद्दा मांडला की पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरती प्रक्रियेसाठी एवढा वेळ का लागतो, पवित्र असून अपवित्र पद्धतीनं काम का केलं जातं, असं त्यांचा मुद्दा त्या ठिकाणी होता. आणि त्याला उत्तर देत असताना ग्रामविकास मंत्र्यांनी सांगितले की अनेक संच मान्यता असेल, बिंदू नामावली असेल, बिंदू नामावली त्या ठिकाणी पूर्ण झालेली आहे आणि सध्या कार्यरत पदं जे आहेत ते एक लाख नव्वद हजार एकशे तीन पट पदसंख्या ही सध्या कार्यरत आहे शिक्षकांची, राज्यामध्ये कार्यरत आहे. आणि यामध्ये सॉरी कार्यरत पद पदसंख्या जी आहे ती एक लाख शहात्तर हजार सहाशे चौदा ही कार्यरत आहे. आणि जे रिक्त प रिक्त पद आपण त्याला म्हणू शकतो किंवा म्हणजे जे पदं त्यांना भरायचे आहेत तर हे एक लाख नव्वद हजार एकशे तीन पदामध्ये एक लाख शहात्तर हजार सहाशे चौदा कार्यरत आहे. म्हणजे अशा एकूण चौदा ते पंधरा हजार जागा ह्या जिल्हा परिषदच्या रिक्त आहेत असं त्यांना त्या ठिकाणी म्हणायचं आहे. म्हणजे शंभर टक्के जर जागा भरल्या गेल्या तर हे जवळपास चौदा हजार जागा हे त्यांना भरावं लागतील. ज्यावेळेस जिल्हा परिषदच्या जेवढे मंजूर पदे आहेत, म्हणजे मंजूर पदे किती तर एक लाख नव्वद हजार आणि कार्यरत पदे किती तर एक लाख शहात्तर हजार, असा चौदा हजाराचा जवळपास डिफरन्स आहे. चौदा हजार तीनशे चारशे जवळपास असा डिफरन्स आहे. म्हणजे एवढ्या जागा जर शंभर टक्के पदभरतीला मंजुरी मिळाली तर एवढे जिल्हा परिषदच्या जागा ह्या भरल्या जाऊ शकतात. आता भरती प्रक्रिया आता नेमकी केव्हा सुरू होईल तर अधिवेशन संपल्यानंतर किंवा जो निकाल आहे ते निकाल अजून बाकी आहे, तो निकाल लागल्यानंतर पवित्र पोर्टलची पुढील प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू होईल. दुसरी गोष्ट बदलीच्या संदर्भामध्ये मांडत असताना हे सुद्धा म्हटले की अनेक बदलीचे जी आर निघतात, बदलीचे जी आर निघाल्यानंतर त्या ठिकाणी शुद्धीपत्रक निघतात आणि पहिले जी आर जे आहेत ते रद्दबातल होतात. त्यामुळं शिक्षक बदल्यांचे धोरण हे नव्याने जाहीर करण्याचं या ठिकाणी गोरे साहेबांनी सांगितलं की जिल्हा बदल्या ज्या आहेत किंवा शिक्षकांच्या बदल्या आहेत या बदल्याबाबत नव्याने धोरण त्या ठिकाणी जाहीर करण्याची आवश्यकता आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि जर हे धोरण ग्रामविकास मंत्री किंवा ग्रामविकास विभाग त्या ठिकाणी राबवत असेल किंवा जाहीर करत असेल तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय शिक्षण सेवकांचा आहे की जो या वर्षीपासून आंतरजिल्हा बदली प्रक्रिया बंद केलेली आहे. जर आपण आत्तापासून पाठपुरावा सुरू केला तर नव्याने जर जाहीर होत असेल बदली धोरण तर यामध्ये हा विषय महत्त्वाचा आहे आणि तो विषय ग्रामविकास मंत्र्यांनी किंवा ग्रामविकास विभागाने घेतला पाहिजे. यासाठी आपल्या स्तरावरून आपण पाठपुरावा करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळं आगामी काळामध्ये आंतरजिल्हा बदलीसाठी आपण प्रयत्न निश्चितपणे करणार आहोत आणि यासाठी तुम्ही सर्वांनी साथ द्यावी एवढीच या ठिकाणी मी विनंती करतो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपले शिक्षक बांधव आहेत त्यांच्यापर्यंत, अभियोग्यताधारक आहेत, भावी शिक्षक आहेत त्यापर्यंत फॉरवर्ड करावा अशी विनंती करतो. चॅनलला लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.